जुली पण भिजली. कसली ते झोप. हाय किरण दादा, आमच्याकडे पाऊस आलाय ते दाखव. भिजले ना, ठेव तिकडं. ते ठेव, हे ठेव त्या ह्याच्यावर. ठेव तिथं. पाऊस आलाय पाऊस. अरे अरे नाही, ती कच्ची कच्चे आहेत. दुसरी मी घेतली शिजवायला, ती शिजवत ठेवते. ठेव जा त्या ह्याच्यावर ठेव, कोपऱ्यात कोपऱ्यात ठेव. पाय पुस, पाय पुस. ए. भरपूर पाऊस आलाय अचानक. हे बघा, पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाऊस पाऊस. हा थांब चिली, चल चिली. हा ते आमच्याकडे खूप ऊन पडलंय. आमच्याकडं आज आज पाऊस. जिली आहे तिकडं सर आहे ग. जुला जुली पण बसले बाजूला, रुद्र पण बसले. हे रुद्र पण बसले. कुठे पाऊस पडतोय? सांगलीमध्ये, सांगली इस्लामपूर फुल पाऊस. बघा सगळं चिखल. बर्फ काय बर्फावरून येते हो, बर्फावरून नाही येत, ढगातून येते पाऊस, ढगातून, वरती ढगातून. अचानक आला, कपडे सर्व भिजले. अचानक वातावरण झाला होता, काल पण झाला होता, पण आज आलाच. हे सर्व आता ही ढोरांसाठी हे घेतलंय विकत कडबा, आणि तो आता भिजलाय सगळं पावसाने. आणि बघ, कोणाला आंबे पाहिजे असतील तर नक्की सांगा. इस्लामपूरमधून कोण असेल तर <clears throat> योग्य त्या दरात दिले जातील आंबे, तर नक्की सांगा. इस्लामपूरचे कोण असतील त्यांनी, इस्लामपूर, इस्लामपूरच्या जवळ कोण असेल तर. आंबे उतरवलेत, 4 दिवस झाले आणि असा पाऊस आला अचानक.
रुद्रा आहे.
नाही भिजल पावसाने.
काय आहे, काय आहे, काय आहे?
तुझा दोरा.
कसला दोरा?
इथला.
झोपायचं एक दरवाजा बंद आहे काय बघ जा.
नाही.
जा, पप्पा ओरडतील परत. शुभम दादा, थांबा, मेसेज वाचते. किरण दादा, रुद्र आहे, खेळायला लागलाय. अभिजित दादा, hi, how are you? I am waiting in Dubai. दुबईमध्ये आहात का अभिजित दादा? खूप छान, मस्त. कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये का? आम्ही सांगली इस्लामपूर आहोत अभिजित, हे अभिजित दादा. आणि बघा पाऊस आलाय आणि नशीब आंबे अगोदरच उतरवले होते, नाहीतर सर्व लॉस, मंडल लॉस. शुभम दादा, मला घ्यायचे आहेत. इस्लामपूरचे जे कोणी असतील त्यांनी नक्की सांगा आणि नक्की या, आपला ॲड्रेस दिला जाईल. आंब्याचे पाच सहा प्रकार आहेत दादा, त्यामुळे कोणतं सांगायचं काही सांगता येत नाही, कारण का इकडं पण एवढेच आहेत आंबे आणि पलीकडं पण म्हणजे भरपूर आंबे आहेत. तर कोण असेल इस्लामपूरमधले गिराईक वगैरे कोण असतील आंबे घेणारे तर नक्की या, ॲड्रेस सांगितलं जाईल. घरपोच, घरपोच सेवा नाही, ए बावलट, घरपोच सेवा नाही तर इथून घेऊन जावं लागेल, कारण का आम्ही जात नाही कुठं घेऊन. पाऊस भरपूर उठलाय. एन्जॉय करायला काय नाही, ताप आधीच अंगात ताप वगैरे आहे, त्यामुळे नाही भिजू शकत. पण ठीक आहे, आपलं ओटीवर मस्तपैकी बघून पाऊस एन्जॉय करतोय आम्ही. हे अभिजित दादा, शुभम दादा, तुम्ही कुठून बोलता? नाही हो, मला नाही माहिती. किरण दादा, आम्हाला पाहिजे आहे आंबे, घेऊन या. येवलाला आता कधी यायचं आम्ही? आम्हाला काय सांगते, आम्हाला घराच्या बाहेर जायला टाईम नाही, एवढं बिझी शेड्यूल झालं आहे आता या 8 दिवसात. तोंडाला पाणी आले. या या, घ्यायला या, न्यायला या सर्वांनी. बॅक कॅमेऱ्यात आहे लाईव्ह, असेच असणार आहे, कारण का फेस टू फेस आपली संध्याकाळी असेल परत. आत्ता सकाळी सर्व लावलेत आंबे बघा, काल इथं ठेवले होते, नशीब सर्व ते आज लावले आणि पाऊस आलाय अचानक, नाहीतर एवढे आंबे परत म्हणजे धावपळ झाली असती, ठेवायचं कुठं ना काय कसं. ते व्यवस्थित लावून ठेवले. जुले, राहू दे की पाऊस आलाय, तिला ठेव, भिजल ती तिकडं, तिथं कुठं पाण्यात. बस ग जुली, बसले ना ती एका जागी.
पाऊस आला.
रितेश दादा, सांगली इस्लामपूर. ज्यांना खरंच घ्यायचं आहे त्यांना ॲड्रेस दिला जाईल. शुभम दादा सोलापूरकर, ओके, भरपूर लांब आहात शुभम दादा.
तोंडात अडकलं.
दुबईमध्ये 42 टेम्परेचर आहे, हो का? आमच्याकडे मस्त पाऊस.
उघडलं.
ह्याला एक झोप नाही.
च्या गळ्यातला काढलंस कशाला मग ती? ठेव ती. अरे पाऊस आहे, भिजल ती. तू बसशील काय पाण्यात? आ काय देतस पाणी? अगो आता सिरिंज, सिरिंज कुठून काढलीस ती? आ बावलट, तुपवायची नाही तिला ती. हे आहे ना, पप्पांना नाव सांगणार आहे मी. सिरिंज कुठून घेतलंस? निडल काय? थांब, इंजेक्शन तुलाच देते. थांब आता मी. रडून झोपणार आहेस बघ, बाकी काय नाही. शुभम दादा, बोर होत आहे.
आला का पाऊस आला?
तुला उभा करीन पावसात आता. गजानन दादा, श्वेता हाय, कुठून तुम्ही? सांगली इस्लामपूर. जुली, जुली नाव आहे तिचं. जुली, जुली आहे, जुली, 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 जुली आहे ती आमची. पाऊस आलाय त्यामुळे वर आहे. पाणीच साचलंय काय, त्यामुळे ती तरी कुठं थांबणार आहे खाली. तेजस सुद्धा आम्ही भिजलो की. हो का? अचानकच बरसात झालंय तर काय करणार? Thank you Abhijit दादा.
काढ की हे वडून.
ती तिकडे ठेव तू, माझ्याजवळ अजिबात यायचं नाही. संदीप पटेल, कुठे आहे तुमचं राहायला? आम्हाला आंबे पाहिजे होते. तुम्ही कुठून बोलता सांगा. जे इस्लामपूरचे आहेत त्यांनी सांगा, का तर तुम्हाला इकडं आल्यानंतर भेटणार आहेत, कारण का आम्ही पोच वगैरे करणार नाही. निकम दादा, कुठे मार्केट वगैरे सांगू शकतो आम्ही की मार्केटमध्ये ज्यावेळेस आंबे आम्ही घेऊन जाणार इस्लामपूर मार्केट, तिथे तुम्ही येऊ शकता आणि घेऊन जाऊ शकता. काय गुलबर्गा नाही हो माहिती. संदीप पटेल असं नाव आहे का? चुकलंय स्पेलिंग बहुतेक. कोठे पाऊस आहे? सांगली इस्लामपूर फुल पाऊस दिसतोय की जरा जरा दिसतोय? जोरात चाललंय पाऊस. आवाज येतोय थोडा, आवाजामध्ये दिसतंय. आज व्हिडिओ वगैरे काय नाही. आज जायचं टेरेसवर व्हिडिओ काढायचा, तर काय पावसाचीच बरसात चालू आहे, बरसाचीच पाऊस आहे, त्यामुळे काय नाही. तर चला बाय. दाखवायचे ते आंबे वगैरे कोण इस्लामपूरचे असतील तर नक्की घेऊन जावा. नाशिककर, हां हां, धन्यवाद निकम दादा. निवृत्ती दादा, तुम्ही असता बहुतेक लाईव्हला. रितेश दादा पण असतात. हां, नाशिकचेच आहेत आज लाईव्हला.
शुभम दादा, तुमचे ब्लॉग बघून भिजत आहे. हो का? भिजा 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 भिजा. राजू दादा, लाईक डन, हाय. बघा राजू दादा, पाऊस भरपूर आहे. तुम्ही पोचलात की नाही जत्रेला? सुहास दादा हाय. जय महाकाल दादा हाय. कुठून बोलताय? सांगली, इस्लामपूर. सादिक, ओके, सादिक, सादिक नाव आहे का? ठीक आहे, ठीक आहे. सादिक दादा काय, आपले आवाज खूप चांगले आहे. हो, आपल्या दादा व्हिडिओ पण खूप छान असतात, तर नक्की बघा. कमेंट करायला विसरू नका. आणि कोण आपले इस्लामपूरचे असतील तर परत एकदा दाखवते. कोणाला आंबे पाहिजे असतील तर शुभम दादा, आपली लाईव्ह असते संध्याकाळी 9:30ची, 8:30ची, तर या तुम्ही नक्कीच. राजू दादा, नाही, मी नाही जाणार. हो का? का बरं? सुहास दादा, हो का? मी शिराळातून बोलते. तर कोणाला पाहिजे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ताई, आम्हाला लागणार आहेत आंबे म्हणून. तर रेट वगैरे त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जाईल, त्यावेळेस सांगितलं जाईल. आता मला पण नाही माहिती, कारण का आमचे सासऱ्यांना विचारून मग मी सांगेन तुम्हाला आंब्यांचं रेट. पण ज्यांना नक्की पाहिजे त्यांनी कमेंट करा. दाजी झोपलेत. उत्तम दादा हाय. ताई हाय. नमस्ते उत्तम दादा. सुहास दादा, मला मी सर्वांना भेटतील, फक्त ज्यांना पाहिजे त्यांना नक्की कमेंट करा. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. पाऊस काय थांबणार नाही. ए चल आता, आता चल. हा चल, देते, चल. चला बाय. विक्रांत दादा हाय. जुली भिजली. ए चल ये, चल पाय पुस, पाय पुस पटकन आणि चला. हा, कडी घाल. थांब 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 की. पायपुसणी कुठं आत भिजायला खाली पावसाचीच बघ. वास मस्त सुटलाय मातीचा.
चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. हो, व्हिडिओ राजूदादा बनवायचे आहेत. बघू आता पाऊस आलाय, त्यामुळे काय टेरेसवर करणार ती. कमेंटमध्ये सांगा ज्यांना पाहिजे असतील ते, त्यांना नंबर आमच्या सासऱ्याचा दिला जाईल. हो हो, व्लॉग बनवणार आहे. शुभम दादा वाटतात वाट वाट वाटतात, हां वाटतात. Okay okay. काय रे, आता आपण मच्छी खायला गेलतो ना, मग कोण खायचं ती कणीस? मके पाहिजे रुद्रला. थांब मी पेटवते. या कणीस खायला. पावसाचं वातावरण, मस्तपैकी लिंबू वगैरे. <laughs> हे बोलते लाईव्हला काय ताई सांगते की नाही. लिंबू मसाला वगैरे लावून मस्तपैकी कणीस खायचे आहेत. इधर पेटवते, थांब.
तुकडू तुकडू थांब, मी पेटवते.
नको नको नको, तुला नाही येत, थांब की. माझ्याकडे नको करू, फक्त माझ्याकडे करू नको. सोड सोड, उठ उठ इथून. तर या पावसाचं वातावरण आणि मस्तपैकी असे काय कणीस आहे की नाही, कणीस लिंबू चटणी नमक लावून खायचं आहे. तर या सर्वांनी खायला. रुद्राला नको, रुद्राला तसंच पाहिजे. चला तर बाय, घ्या काळजी सर्वांनी. मस्त वाचणार आहे, बाकीच्यांचे मेसेज वाचणार आहे मी. तर रुद्रालाच दाखवते असं. थांब बाबू, झाकण लावते. आणि खाली उतर. गॅस चालू असल्यावर कधीच किचन वाट्यावर बसायचा नाही. खाली उतर. आणि पॅन्ट ती बघ भिजलाय कशी. टेंगे टेंगे चिंब भिजले वाटतं. राजू दादा, अरे वा आंबे. या राजू दादा खायला आंबे सर्वांनीच या. शुभम दादा तुमचे काय? हां हां, करणार आहे मी ट्राय, ब्लॉग वगैरे टाकणार आहे. वेदयुताई नमस्कार ताई, सर्वांना जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. श्री स्वामी समर्थ. झालं का सर्वांचं चहा पाणी जेवण? हां हां हां, नक्कीच राजू दादा. शुभांगीताई नमस्कार. शुभांगीताई नाव आहे. शुभांगीताई नमस्कार. राजूदादा बोलतायत. राजूदादा व्हिडिओ पाठवताई. आज काढल्यात नाही, काढायच्या आहेत. बघू आता कसं, कारण का आत्ताच ते जेवण वगैरे आमचं 2 वाजले. मच्छीचा असल्यामुळे फिश होते आज, त्यामुळे उशीर झाला आहे. राजूदादा ओके बाय. शुभम दादा बाय. हो, आपली असते 8:30ला लाईव्ह. संजना ताई बाय. संजना ताईंच्या बहुतेक कमेंट मला आल्यात, तर धन्यवाद.
थांबा, तुम्हाला खिडकी ओपन करून दाखवते, नाही इकडं दाखवते. बघा, हा पाऊस आला ना तर असं आमचं नुकसान करून जाते. तिकडं वैरण बघा पडलंय खाली वाऱ्याने. असं सहन करावं लागतं आमच्या शेतकरी वर्गात. ही वैरण आहे, मी आता बघितली तर झोपले बघा वैरण. वैरण पूर्ण उभी होती, तरी पावसाने अचानक पाऊस आला ना की दिसत असेल तुम्हाला. जाऊ द्या, चला तर बाय. घ्या सर्वांनी काळजी, घ्या कणीस खायला. आणि आहे ते मेसेज वाचते आणि जाते. बाय. श्री स्वामी समर्थ. आज आपण कोणत्या कामात व्यस्त आहात? आज भरपूर काम, कामच काम आहे. काम म्हणजे भरपूर काम आहे मला. तुमचे दाजींचं हाताला लागल्यापासून सर्व काम मलाच आहे. त्यामुळे व्हिडिओ वगैरे जास्त ध्यान नाही, तरी पण त्यातूनच मी प्रयत्न करून टाकत असते व्हिडिओ वगैरे. नाही नाही, नुसतं म्हणजे पाऊस पडलाय, चांगला पाऊस पडलाय. गारपीट वगैरे म्हणजे गारपीट हवा वगैरे नाही, पाऊस भरपूर पाऊस पडलाय. वारा वगैरे सुटला नव्हता. चला तर घ्या सर्वांनी काळजी. मस्त लाईव्हला सर्वजण आहेत, सर्वांना रिप्लाय दिलेत. आपली 8:30ची लाईव्ह असणार आहे, तर या सर्वांनी. आणि आता ठेवलेत कणीस मग ठेवलेत उकडत.